श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या 25 जुलै 2025 पासून म्हणजे शुक्रवारपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. श्रावणातील प्रत्येक दिवशी किंवा श्रावणातील प्रत्येक सोमवारी महादेवांवरती आपल्याला अभिषेक कसा करायचा आहे, रुद्राभिषेक कसा करायचा आहे, शिवामूठ कशी अर्पण करायची आहे, शिवामुठीचा कोणता असा मंत्र आपल्याला बोलायचा आहे, रुद्राभिषेक करत असताना कोणते मंत्र स्तोत्र बोलावेत, रुद्रयंत्राची स्थापना कशी करावी याबद्दलची सगळी सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आता 25 जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस अत्यंत शुभ पवित्र मानला जातो. हा संपूर्ण महिना हा महादेवांना समर्पित आहे. श्रावणातला प्रत्येक दिवस अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये शिवतत्व हे 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे त्याचा जास्तीत जास्त लाभ घेण्यासाठी आपल्या घरामध्ये जर कर्जबाजारीपणा झाला असेल, व्यसनाधीन लोक असतील, हट्टी तापट मुलं असतील तर त्या सगळ्या व्याधी दूर व्हाव्यात, घरातली नकारात्मक ऊर्जा नष्ट व्हावी, घरातील लोकांचं आजारपण दूर व्हावं, यासाठी श्रावण महिन्यामध्ये रुद्राभिषेक केला जातो, महादेवांची सेवा उपासना केली जाते. रुद्राभिषेक ही महादेवांची अतिउच्च कोटीची सेवा आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी तुम्ही महादेवांच्या पिंडीवरती रुद्राभिषेक करू शकता. जर अजूनही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये महादेवांची पिंड म्हणजे शिवलिंग नसेल तर त्याची स्थापना तुम्ही श्रावण महिन्यातील कोणत्याही शुभ दिवशी करू शकता किंवा श्रावणातील सोमवारी केलं तर उत्तम आहे. शिवलिंग हे भरीव असावं, पंचधातूचं बनलेलं असावं, आतून पोकळ असं शिवलिंग देवघरामध्ये ठेवू नये. त्याचबरोबर शिवलिंगावरती नाग नसावा, शिवलिंगाच्या समोर नंदी नसावा, असं शिवलिंग तुम्हाला देवघरामध्ये स्थापित करायचं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी पाऱ्याचं शिवलिंग, ज्याला पारद शिवलिंग म्हणतात, हे अतिशय शक्तिशाली शिवलिंग मानलं जातं. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच त्या शिवलिंगाची स्थापना करावी. पण आपल्या देवघरामध्ये शिवलिंग हे असावं. शिवलिंगाशिवाय आपलं देवघर हे अपूर्ण आहे. त्याचबरोबर ज्या घरामध्ये शिवलिंग आहे तिथे रुद्रयंत्र देखील असावं. रुद्रयंत्र हे महादेवांचं अतिशय प्रिय असं यंत्र आहे. त्यामुळे त्याची स्थापना देखील तुम्ही श्रावणातील कोणत्याही सोमवारी किंवा श्रावणातील कोणत्याही शुभ दिवशी करू शकता. आता रुद्रयंत्र किंवा शिवलिंगाची स्थापना कशी करायची, रुद्राभिषेक कसा करायचा हे मी पुढे शेअर करणारच आहे. पण श्रावणातील प्रत्येक सोमवारी घरच्या घरी विधिवत महादेवांची म्हणजे शिवलिंगावरती अभिषेक करून त्यांचं पंचोपचार पूजन हे व्हायलाच हवं. शिवामूठ देखील अर्पण करायला हवी. शिवामुठीशिवाय महादेवाची पूजा जी आहे ती पूर्ण होत नाही. शिवामूठ जी आहे तुम्ही घरी तसंच जवळच असलेल्या मंदिरामध्ये जाऊन देखील महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करू शकता.
त्याचबरोबर घरामध्ये खूप आर्थिक समस्या आहेत, घरामध्ये आजारपण वाढलेली आहेत, कर्जबाजारीपणा झालेला आहे किंवा तुमच्या घरामध्ये हट्टी तापट लोक आहेत, त्यांचा राग शांत व्हावा यासाठी देखील बघा श्रावणातील प्रत्येक सोमवारी जर तुम्ही रुद्राभिषेक केला आणि हे रुद्राभिषेकाचं पाणी तुम्ही कुटुंबातील आजारी व्यक्तीला किंवा हट्टी तापट लोकांना प्यायला दिलं तर त्यांचा राग देखील शांत होतो. तर यंदा 2025 मध्ये श्रावण सोमवार जे आहेत ते 4 आलेले आहेत. तर या चारही सोमवारी शिवामूठ जी आहे ती आपल्याला कशी अर्पण करायची? तर यंदा पहिला सोमवार 28 जुलै 2025 रोजी आहे आणि या दिवशीची शिवामूठ ही तांदळाची आहे. दुसरा सोमवार 4 ऑगस्ट 2025 रोजी आहे. या दिवशीची शिवामूठ जी आहे ती तिळाची आहे. तिसरा सोमवार 11 ऑगस्ट रोजी आहे आणि या दिवशीची शिवामूठ ही मुगाची आहे. चौथा सोमवार 18 ऑगस्ट 2025 रोजी आहे आणि या दिवशीची शिवामूठ ही जवाची आहे. तर यंदा एकूण 4 सोमवार श्रावणात आलेले आहेत. कधी कधी असं होतं म्हणजे मागच्याच वर्षी 5 सोमवार आले होते आणि 5व्या सोमवारी अमावस्या देखील होती. बऱ्याचदा असंही होतं, पण शिवामूठ जी आहे ती प्रत्येक सोमवारी ही वेगवेगळी अर्पण केली जाते. तर आता आपण बघूयात की श्रावणातील प्रत्येक सोमवारी घरच्या घरी आपण रुद्राभिषेक कसा करू शकतो. हा अभिषेक करण्यासाठी गळतीचा वापर केला जातो. त्याचबरोबर महादेवांवरती दुधाने, पंचामृताने, पाण्याने, चंदनाच्या पाण्याने अभिषेक केला जातो. तर ते सगळं साहित्य तुम्हाला जवळ ठेवायचं आहे. कापूर घ्यायचा आहे. महादेवांना भस्म अर्पण केलं जातं. रुद्राभिषेक केल्यानंतर पाणी जमा करण्यासाठी एखादं भांडं तुम्ही जवळ ठेवू शकता. हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत. महादेवांची आरती करत असताना डमरू वाजवला जातो आणि महादेवांना प्रिय असलेलं बेलपत्र, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ हे देखील जर तुम्हाला मिळालं तर ते देखील पूजेमध्ये असावं. आता रुद्राभिषेक करण्याआधी आपल्याला महादेवांना अभिषेक घालायचा आहे. त्यासाठी एका तामणामध्ये शिवपिंड ठेवायची. सगळ्यात आधी पाण्याने अभिषेक करून घ्यायचा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. हा अभिषेक घरातील स्त्रिया पुरुष कोणी करू शकतं. पुरुष करत असतील तर पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. स्त्रिया करत असतील तर नमः शिवाय असं म्हणावं. पाण्याने अभिषेक केल्यानंतर दुधाने किंवा पंचामृताचा अभिषेक करावा. जी पंचामृताची धार आहे ती तुम्ही डायरेक्ट शिवलिंगावरती सोडू शकता किंवा तुम्ही पळीने हा अभिषेक करू शकता. हा अभिषेक करून झाल्यानंतर परत पाण्याचा अभिषेक करायचा. जर तुम्ही चंदनाचं पाणी केलं असेल तर चंदनाच्या पाण्याचा देखील महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करायचा आणि सांगितल्याप्रमाणे ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. बघा असं होतं की स्त्रियांचा मासिक धर्म असतो, मग अशा वेळेस तो श्रावण सोमवार तसा ठेवू न देता घरातील इतर सदस्यांकडून तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने महादेवांची पूजा जी आहे ती करून घेऊ शकता. तर असा साधा सोपा अभिषेक देखील तुम्ही करू शकता वर्किंग असाल तर. पण ज्यांना घरामध्ये खूप समस्या आहे, त्यातून बाहेर पडायचं आहे, त्यांनी घरामध्ये आवर्जून रुद्राभिषेक करावा. रुद्राभिषेक ही महादेवांची उच्च कोटीची सेवा आहे. कितीही तुमच्या घरातील अडचणी आहेत त्या दूर होतात रुद्राभिषेकाच्या सेवेमुळे.
कर्जबाजारीपणा, आजारपण, व्यसनाधीन लोकांचं व्यसन देखील या रुद्राभिषेकाच्या सेवेमुळे सुटू शकतं. तर असा अभिषेक करून झाल्यानंतर महादेवाची पिंड स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि रुद्राभिषेक करण्यासाठी तुम्हाला गळतीचा वापर करायचा आहे. गळतीमुळे काय होतं की पाणी जे आहे ते महादेवांवरती पडत राहतं. रुद्राभिषेक करत असताना फक्त पाण्याने अभिषेक केला जातो. गळती यासाठी वापरायची की जी सेवा रुद्राभिषेकाच्या वेळेस आपण करणार आहोत ती सेवा बराच वेळ जाते, साधारण 1 ते 1.5 तास त्या सेवेसाठी लागतो. सेवा काय करायची हे मी स्क्रीनवरती तुमच्यासोबत शेअर करते, तेवढी सेवा तुम्हाला करायची आहे. ही सगळी सेवा तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता. महादेवांच्या पिंडीला ताम्हणामध्ये ठेवायचं, त्यावरती तुम्हाला गळती ठेवायची आहे. स्क्रीनवरती तुम्हाला जी सेवा दिसते ती तेवढी सेवा करून घ्यायची. त्यानंतर अभिषेकाचं पाणी तुम्हाला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच ताम्हणामध्ये महादेवाची पिंड थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती स्थापित करायची. महादेवांना भस्म अर्पण करायचं किंवा तुम्ही चंदन अर्पण करू शकता. महादेवांना हळदी कुंकू चुकूनही अर्पण करायचं नाही. तसंच जी कापसाची वस्त्रमाळ महादेवांना अर्पण केली जाते ती देखील पांढरीच असावी. आणि त्यानंतर जी तुमच्या देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे ती देखील आपल्याला या पूजेमध्ये घ्यायची आहे. तिच्यावरती देखील तुम्ही पाण्याने, चंदनाच्या पाण्याने किंवा हळदी कुंकाच्या पाण्याने अभिषेक करू शकता. कारण बघा, चातुर्मासामध्ये संपूर्ण सृष्टीचा कारभार जो आहे तो शिवपरिवारावरती असतो आणि श्रावणामध्ये देवी पार्वतीची देखील सेवा उपासना करण्याला महत्त्व आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही जर जोडीने सेवा केली, म्हणजे अन्नपूर्णा देवीची देखील श्रावण सोमवारी पूजा केली तर महादेव अधिक प्रसन्न होतात. अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवरती अभिषेक करून झाल्यानंतर मग महादेवांना आपल्याला बेलपत्र अर्पण करायचे आहेत. जर तुम्हाला 108 बेलपानं मिळाली तर ती तुम्ही 108 महादेवांची नावं घेऊन ती एक एक बेलपत्र जी आहेत ती महादेवांना अर्पण करायची आहेत. ही बेलपत्र अर्पण करत असताना शिव अष्टोत्तर नामावली जी तुम्हाला नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये मिळेल किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता. श्रवण करत ही सेवा केली तरीही चालेल. जर तुम्हाला 108 बेलपानं नाही मिळाली तर तुम्ही एक बेलपान जरी मिळालं तरी ते बेलपान महादेवांवरती अर्पण करायचं, परत उचलायचं, परत दुसरं नाव घ्यायचं, परत ठेवायचं. म्हणजेच ओम नमः शिवाय असं म्हणत ते अर्पण केल्यानंतर परत ते उचलायचं, ओम शिवाय नमः असं म्हणत परत ते अर्पण करायचं, असं म्हणत एकच पान तुम्ही 108 वेळा अर्पण करू शकता. असं केल्याने देखील तुम्हाला केलेल्या सेवेचा लाभ मिळतो. त्यानंतर महादेवांना धोत्र्याचं फळ असेल, फूल असेल अर्पण करायचं, पांढरी फुलं अर्पण करायची, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि महादेवांना नैवेद्य अर्पण करायचा. नैवेद्य अर्पण करताना तुम्ही दूध साखरेचा किंवा खडी साखरेचा किंवा पांढऱ्या मिठाईचा किंवा एखाद्या फळाचा नैवेद्य महादेवांना अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला शिवामूठ जी आहे ती अर्पण करायची असते. आता सांगितल्याप्रमाणे यंदा श्रावणामध्ये 4 सोमवार आलेले आहेत. तर पहिल्या सोमवारी शिवामूठ जी आहे ती तांदळाची आहे. त्यामुळे अशी पूजा तुमची झाल्यानंतर मग तुम्हाला ती शिवामूठ अर्पण करायची आहे. आता शिवामूठ अर्पण करताना ती अशीच अर्पण करायची नसते, तिची देखील एक विधी आहे. आणि शिवामूठ अर्पण करत असताना एक मंत्र आपल्याला बोलायचा असतो. तर तो मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवरती देते. तो मंत्र म्हणत आपल्याला शिवामूठ जी आहे ती अर्पण करायची आहे. पण एकच शिवामूठ प्रत्येक सोमवारी अर्पण करायची नाही. तर पहिला सोमवारी 28 जुलैला तांदळाची शिवामूठ आहे, दुसऱ्या सोमवारी 4 ऑगस्टला तिळाची शिवामूठ आहे, तिसऱ्या सोमवारी अख्खे मूग जे असतात, मूग नाही, मुगाची डाळ नाही, तर अख्ख्या मुगाची शिवामूठ तुम्हाला अर्पण करायची आहे. आणि चौथ्या सोमवारी तुम्हाला जवाची शिवामूठ जी आहे ते अर्पण करायची आहे. तर पहिल्या सोमवारी तांदळाची शिवामूठ आहे, तर ती अर्पण करताना आपल्याला तांदूळ जे आहेत ते आपल्या उजव्या हातामध्ये पकडायचे आहेत. तर शिवामूठ जी आहे ती कधीही कोरडी अर्पण करायची नाही, तर ती ओली करायची आहे. त्यावरती तुम्हाला थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पाण्याने हे तांदूळ ओले करून घ्यायचे आहेत. आता अशाच प्रकारे तुम्ही इतर शिवामुठी देखील अर्पण करायच्या आहेत. म्हणजे जी ही शिवामूठ ज्या सोमवारी असेल ती शिवामूठ अर्पण करताना ज्या वस्तू तुम्ही तुमच्या हातात घेतलेल्या आहेत त्या पाण्याने ओल्या करायच्या. त्यानंतर तुमच्या हाताचा अंगठा अशा पद्धतीने वर करायचा आहे आणि शिवामूठ जी आहे ती महादेवांवरती अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करत असताना स्क्रीनवरती दिसत असलेला मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे. नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी भुंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे, किंवा शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, हा मंत्र बोलत तुम्हाला 3 वेळा तांदळाची किंवा जी ही शिवामूठ ज्या सोमवारप्रमाणे असेल ती 3 वेळा तुम्हाला महादेवांवरती ओली करूनच अर्पण करायची आहे. आणि प्रत्येक वेळी हा मंत्र तुम्हाला 3 वेळा बोलायचा आहे. ही शिवामूठ अर्पण करण्याची योग्य पद्धत आहे. अशाच प्रकारे शिवामूठ जी आहे तुम्ही जवळच असलेल्या मंदिरामध्ये जाऊन देखील अर्पण करू शकता. आता बरेचसे प्रश्न येतात की ही शिवामूठ अर्पण केलेली आहे, त्या शिवामूठचं किंवा महादेवांना अर्पण केलेल्या इतर साहित्याचं काय करायचं? तर दुसऱ्या दिवशी पर्यंत आपल्याला ही पूजा जी आहे ती तशीच ठेवायची असते. दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी सकाळी देवपूजेच्या आधी हे सगळं साहित्य आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे तुम्ही निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. शिवामूठ जी आहे ती तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता, यामुळे तुमच्या हातून अन्नदान देखील होईल. किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकल्या तर तिथे देखील किडे, कीटक, मुंग्या वगैरे येऊन या सर्व वस्तू खाऊन घेतील. तर ही सगळी अशा पद्धतीने पूजाविधी झाल्यानंतर महादेवांची आरती करायची आहे. पण त्याआधी गणपतींची आरती करायची. गणपतींची आरती झाल्यानंतर महादेवांची जी कोणती आरती तुम्हाला येत असेल, म्हणजे लवलवती विक्राळा किंवा इतर कोणतीही आरती तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्हाला दुर्गे दुर्घट भारी ही देखील आरती करायची आहे आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला कर्पूर आरती करायची आहे. महादेवांची आरती करत असताना कापूर वापर,
पण जर तुम्हाला फुलवाती करायची असेल तर सगळ्यात शेवटी.
म्हणायची. कापूर आरती ही महादेवांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या ज्या काही सेवा मी सांगितलेल्या आहेत त्या सर्व करायच्या आहेत. रुद्राभिषेक आवर्जून करा.
तुम्हाला ह्या रुद्राभिषेकाचे
अगदी मलाही शक्य नाही, कारण ती सेवा
साठी बराच वेळ लागतो, पण
आणि त्यांना तेवढा वेळ आहे, त्यांनी नक्कीच रोज
सेवा करावी. श्रावणात बघा, ही सेवा केल्यामुळे तुमच्या घरामध्ये तुम्हाला एवढा फरक तुमच्या घरामध्ये
एखादी आजारी
असेल तर तिचा आजारपण देखील या पाण्याच्या म्हणजे या अभिषेकाच्या पाण्याने दूर होऊ शकतं, एवढी ही प्रभावी सेवा आहे.
अभिषेक करणं शक्य नाही त्यांनी किमान महादेवांची साधी सोपी, जसं मी आधी तुम्हाला सांगितलं अभिषेक पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने, परत पाण्याने ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप करत तेवढा अभिषेक करून महादेवांचं विधिवत पूजन करावं. शक्य असेल तर जवळच असलेल्या मंदिरामध्ये जाऊन महादेवांचं दर्शन देखील घ्यावं.
तर अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात
तोपर्यंत सर्वांना श्री
समर्थ. ओम.